नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण रेणुका शहाणे आणि आशुतोष राणांची लव्ह स्टोरी याबद्दल जाणून घेत आहोत. आईवडिलांनी नव्हे तर नंदेने केलं होतं रेणुकाचं कन्यादान. नव्वदच्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजे रेणुका शहाणे. आपल्या मनमोहक हास्याने चाहत्यांना भुरळ घालणारी ही अभिनेत्री रेणुका यांचा जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी मुंबई येथे झालेला आहे. मुंबईतील मिठीबाई कॉलेजमध्ये आर्ट्स या विषयात पदवी प्राप्त केल्यानंतर रेणुकाने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये हाच सुनबाईचा भाऊ या मराठी सिनेमाद्वारे आपल्या करिअरचा श्रीगणेशा केला होता. मात्र तिला खरी प्रसिद्धी मिळवून दिली एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार एक या काळात दूरदर्शनवर प्रसारित झालेल्या सुरभी या कार्यक्रमाने. सिद्धार्थ काका आणि रेणुका शहाणे यांच्या सूत्रसंचालनाने बहरलेला हा कार्यक्रम खूप यशस्वी ठरला होता. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हम आपके है कौन या सिनेमातील भूमिकेने रेणुकाच्या लोकप्रियतेमध्ये वाढ झाली. या सिनेमानंतर मुलगी, बहीण, बायको, सून, वहिनी असावी तर अगदी रेणुकासारखी असं प्रत्येकाला वाटू लागलं. काही सिनेमा आणि मालिकांमध्ये काम केल्यानंतर रेणुकाने अभिनेता आशुतोष राणा यांच्यासोबत लग्न करून अभिनयाला काही काळासाठी रामराम ठोकला होता. मात्र आशुतोष यांच्यासोबत रेणुकाचं हे दुसरं लग्न असल्याचं बऱ्याच जणांना माहीत नाही. आज आपण रेणुका यांच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेत आहोत. पहिलं लग्न ठरलं होतं अयशस्वी. आशुतोष राणा यांच्याशी भेट होण्यापूर्वी रेणुका शहाणेंचं लग्न झालं होतं. मात्र फार काळ त्यांचं लग्न टिकलं नाही. रेणुका यांचं पहिलं लग्न हे लव्ह मॅरेज होतं. पहिल्या अपयशी लग्नातून खूप काही शिकले असल्याचं रेणुका एका मुलाखतीत सांगतात. हंसल मेहता यांच्या एका सिनेमाच्या ट्रायलवेळी आशुतोष राणा राजेश्वरी सचदेवसोबत आले होते. राजेश्वरी आणि रेणुका शहाणे या जुन्या मैत्रिणी. तिथे बऱ्याच दिवसांनी राजेश्वरीची भेट झाल्यामुळे आशुतोष यांच्याकडे रेणुकाचे लक्षच नव्हतं. त्यावेळी राजेश्वरीने या दोघांची ओळख करून दिली. रेणुका यांनी आशुतोष यांचा दुश्मन सिनेमा पाहिला नव्हता, त्यामुळे त्यांना त्या ओळखू शकल्या नाही. या पहिल्या भेटीला तिने मुळीच सिरियसली घेतलं नव्हतं. त्या भेटीनंतर दोघे संपर्कातही नव्हते. मात्र सतरा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी आशुतोष यांनी रेणुकाला दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केला. त्यानंतर त्यांचे वरचेवर फोन सुरू झाले. एरवी इतरांशी फारशा गप्पा न मारणाऱ्या रेणुकाची आशुतोष यांच्याशी वेवलेंथ जुळू लागली. ओळख झाल्यानंतर दोन महिन्यांनी म्हणजे एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी या दोघांची भेट झाली. आशुतोष राणा यांच्या गुरुजींनी सांगितलं, हीच योग्य मुलगी. आशुतोष राणा यांचा त्यांच्या गुरुवर खूप विश्वास आहे. त्यांना ते दादाजी म्हणतात. त्यांच्या म्हणण्यावरून आशुतोष यांनी अभिनयात करिअरचा विचार केला होता. याच दादाजींनी ही मुलगी तुझ्यासाठी योग्य आहे असं सांगितलं. एक दिवस आशुतोष यांनी रेणुकाला लग्नाची मागणी घातली. खूप विचार करून रेणुकाने आशुतोष यांना होकार कळवला. मात्र ह्या सगळ्या गोष्टीचं रेणुकाच्या आईला टेन्शन आलं होतं. आशुतोष राणा यांचे कुटुंब madhya pradesh आतील एका छोट्याशा गावातलं आहे. आशुतोष यांच्याबरोबर लग्नाचा निर्णय घेतल्यानंतर रेणुकाचे वडील आनंदी होते. मात्र तिच्या आई शांता गोखले यांना थोडं दडपण आलं होतं. याचं कारण म्हणजे दोन्ही कुटुंबातील परंपरा, रीतिरिवाज खूप वेगळे आहेत.
शिवाय आशुतोष यांचं कुटुंब बारा जणांचं. मात्र रेणुकाने त्यांची समजूत घातल्यानंतर त्यासुद्धा लग्नाला तयार झाल्या. दोन वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर दोन हजार एकमध्ये दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. madhya pradesh आतील छोट्याशा गावात झालं लग्न. पंचवीस मे दोन हजार एक ही दोघांच्या लग्नाची तारीख निश्चित झाली. लग्न आशुतोष यांच्या गावी होणारं ठरलं. मात्र गावी गेल्यानंतरचा अनुभव खूप विचित्र होता असं रेणुका यांनी मुलाखतीत सांगितलं होतं. त्यावेळी झालं असं की रेणुका आपल्या कुटुंबासोबत जेव्हा स्टेशनवर उतरली तेव्हा तिथे हजार दीड हजाराचा जमाव होता. एखाद्या पक्षाचा राजकीय मेळावा असावा असं काहीसं दृश्य तिथं निर्माण झालं होतं. ज्या हॉटेलमध्ये त्यांची राहायची व्यवस्था करण्यात आली त्या हॉटेलचं उद्घाटन रेणुकाच्या हस्ते झालं. लाईट नसल्यामुळे अंधारातच रेणुकाला मेकअप करावा लागला होता. लग्नात इतकी गर्दी होती की तिच्या आईवडिलांना तिच्यापर्यंत पोहोचताच आलं नाही आणि त्यामुळे रेणुकाच्या नंदेनेच तिचं कन्यादान केलं. आशुतोष यांच्या कुटुंबात ॲडजस्ट करायला तिला वेळ लागला होता. राणांच्या घरी मोठ्यांसमोर येताना स्त्रीने डोक्यावरून पदर घ्यायची पद्धत आहे. स्वयंपाकघरातसुद्धा तसंच राहावं लागतं. त्यामुळे गावी गेलं की त्यांना त्या वातावरणात जुळवून घेणं कठीण व्हायचं. अगदी मुंबईतील घरी त्यांच्या गावातील पाहुणे आले की डोक्यावर पदर हा घ्यावाच लागायचा. आजही सासरे मोठे दीर घरी असले की रेणुका डोक्यावर पदर घेतात. आशुतोष आणि रेणुका यांच्या लग्नाला आता तेवीस वर्ष झालेली आहेत. ते दोन मुलांचे आईवडील आहेत. शौर्यमन आणि सत्येंद्र ही त्यांच्या दोन्ही मुलांची नावं. मुलांच्या जन्मानंतर त्यांच्या संगोपनाकडे लक्ष देण्यासाठी रेणुकाने अभिनयापासून काही काळाचा ब्रेक घेतला. मुलांच्या जन्मानंतर पाच वर्षांनी म्हणजे दोन हजार आठमध्ये रेणुकाने दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल ठेवलं. रीटा या सिनेमाचं यशस्वी दिग्दर्शन त्यांनी केलं. याशिवाय झलक दिखला जा या नृत्यावर आधारित रियालिटी शोमध्ये देखील आपल्या नृत्याची झलक दाखवली होती. पहिल्या पतीला घटस्फोट देण्याबाबत रेणुका शहाणे यांनी मौन सोडलं. एका मुलाखतीमध्ये रेणुका यांच्या दुसऱ्या लग्नाविषयी मोकळेपणाने व्यक्त झाल्या. रेणुका यांचं पहिलं लग्न Vijay Kenkare यांच्याशी झालं होतं. रेणुका लहान असताना त्यांचे आईवडील विभक्त झाले आणि त्यानंतर त्यांचा स्वतःच्या घटस्फोटामुळे लग्न संस्थेवरील त्यांचा विश्वास कमी झाला. जेव्हा माझं दुसरं लग्न झालं तेव्हा मी बरीच मोठी होते आणि त्यामुळे नात्यातील आव्हानांना चांगल्या पद्धतीने हाताळू शकले असं त्यांनी सांगितलं. पालकांच्या घटस्फोटाचा त्यांच्यावर कसा परिणाम झाला आणि त्यांच्या त्रिभंगा या चित्रपटातील एक दृश्यसुद्धा त्या त्यानेच प्रभावित असल्याचं रेणुका यांनी सांगितलं. दिग्दर्शिका म्हणून रेणुका यांचा हा पहिला चित्रपट होता. यात काजोल, तन्वी आझमी आणि मिथिला पालकर यांनी भूमिका साकारल्या. आई आणि लेखिका शांता गोखले यांच्याशी असलेल्या नातेसंबंधावर या चित्रपटाची कथा आधारित होती. रेणुका यांचे वडील विजय शहाणे हे भारतीय नौदलात अधिकारी होते. माझ्या आईवडिलांच्या घटस्फोटामुळे सुरुवातीला माझ्याबाबत लोक सहज मतं बनवायची. यांच्यासोबत खेळू नका कारण यांचं कुटुंब तुटलंय असं ते म्हणायचे. फक्त मुलंच नाहीत तर शिक्षकसुद्धा तसे होते. त्रिभंगा या चित्रपटातील एका दृश्यात जेव्हा मुलीला तिच्या आईबद्दल आणि आडनावाबद्दल विचारलं जातं ते खरोखर माझ्या बाबतीत घडलंय.
त्या म्हणतात, मला माझ्या पहिल्या लग्नापासून खूप काही शिकायला मिळालं. तेव्हा लग्नाविषयीचे माझे विचार काही चांगले नव्हते. त्यावेळी मी माझ्या आयुष्यातील चढ उतारांना खूप चांगल्या प्रकारे हाताळू शकत होते, कारण तेव्हा मी वयाने मोठी होते. दुसऱ्या लग्नाच्या वेळी माझं वय चौतीस ते पस्तीस होतं आणि भारतात लग्नासाठी हे वय खूप जास्त आहे, असं त्या म्हणत हसल्यासुद्धा. रेणुका सांगतात, आमचं लग्न टिपिकल लग्न नव्हतं. आम्ही मंदिरात लग्न केलं. त्यामुळे त्या लग्नात खूप लोक आम्हाला शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते, पण आम्ही आहेर स्वीकारला नव्हता. माझ्या सासरकडून माझे मोठे दीर यांनी माझ्या स्वागतासाठी एक पत्र लिहिलं होतं. त्यांनी दिलेलं ते पत्र मी आजही जपून ठेवलं आहे. त्यामुळे ते पत्र माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहेर आहे, असं त्या म्हणतात. रेणुका आणि आशुतोष यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.